सांगलीत पस्तीस फुटाचा पूर तीस फुटालाच आला, महापालिका अहवालातील धक्कादायक वास्तव समोर. SANGLI नऊ वर्षात पूरपट्ट्यात टाकलेल्या भरावाने पुराच्या पातळीचे गणितच बिघडवून टाकले. दोन हजार पाच आणि दोन हजार चोवीसच्या महापालिकेच्या दोन अहवालांची तुलना केल्यानंतर धक्कादायक वास्तव समोर आलंय. सांगलीतील नागरी वस्त्यांमध्ये पाणी शिरण्याची नऊ वर्षापूर्वीची पातळी पस्तीस फुटांची होती. यंदा तीस फुटालाच पाणी वस्त्यांमध्ये शिरलंय. महापालिका आणि जिल्हा प्रशासनाने अजूनही यातून धडा घेतला नाही तर पाणी पातळीचे हे गणित नागरिकांच्या जगण्याचं समीकरण बिघडवू शकते. सांगलीत दोन हजार पाचमध्ये जो महापूर आला होता त्याने शहरातील नैसर्गिक नाल्यांवरील अतिक्रमणांचा प्रश्न अधोरेखित केला. या महापुरातून ना महापालिकेने धडा घेतला ना जिल्हा प्रशासनाने. आपत्ती व्यवस्थापनाच्या नाटकाचे दरवर्षीचे प्रयोग करण्यातच प्रशासकीय यंत्रणा धन्यता मानत राहिली. महापालिकेच्या सभेत झालेले ठराव रद्द करून पूरपट्ट्यात मुक्त हस्ते रेखांकने मंजूर करण्यात आली. त्या आधारावर पूरपट्ट्यात परवाने अडवण्याचा अधिकारच महापालिकेने गमावला. नऊ वर्षापूर्वी केवळ नाले गिरंकृत केले होते, मात्र त्यानंतरच्या काळात पुराच्या पाण्याला पोटात साठवून ठेवणारे ओतही महापालिकेने विकले. त्यामुळे दरवर्षी पुराचा धोका वाढतच गेला. दोन हजार एकोणीसच्या महापुराने पूर्वीचे सगळे विक्रम मोडीत काढून साठ टक्के सांगलीकरांना स्थलांतरित होण्यास भाग पाडले. तरीसुद्धा प्रशासकीय कुंभकर्ण जागा झाला नाही. आता कृष्णा नदी रौद्ररूप धारण करून कमी पातळीतच नागरी वस्त्या शिरत असल्याचं दिसत आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.